नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण परीक्षा 2025 जी 4 मार्च पासून, म्हणजे अवघे 3 ते 4 दिवसानंतर तुमची परीक्षा सुरू होणार आहे. 4 मार्च ते 19 मार्च दरम्यान 3 शिफ्ट मध्ये TCS company मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये सर्वात महत्वाची जी अपडेट आलेली आहे, निगेटिव्ह सिस्टीम आहे किंवा नाही, असेल तर काय करायचं आहे, किंवा जो टॉपिक दिलेले आहेत राहिलेल्या दिवसात कोणते टॉपिक महत्वाचे वाचायचं आहे, गणित आहे का बुद्धिमत्ता आहे, सर्वात महत्वाचं निगेटिव्ह सिस्टीम संदर्भात जी अपडेट आलेली आहे त्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे समाज कल्याण भरती, एकूण 5 पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. विशेषतः महिलांकरिता गृहपाल, वार्डन आणि अधीक्षक जे एकच पद आहे, वेगवेगळे नाव दिलेले आहेत. त्यानंतर वरिष्ठ कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, संरक्षण अधिकारी आणि सर्वात महत्वाची जी पोस्ट आहे पर्यवेक्षिका अधिकारी, या पदाकरिता fast track revision batch start झालेली आहे अकॅडमीमध्ये. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज MCQ असणार आहेत, फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मिळणार आहेत. या बॅचची जी फी आहे अगदी कमी, 555 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ओके, 555 रुपये फी असणार आहे आणि बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण बघणार आहोत आणि महत्वाचे टॉपिक कोणते आहेत ते पण तुम्हाला सांगितलं जाणार आहे. यामध्ये त्याने दिल्याप्रमाणे बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधील सारखेपणाचे आकृतीबंध उघडकीस आणण्यासाठी फिक्सिंगसाठी वापरलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये जर असे अनुमान निघाले किंवा आढळून आले की प्रतिसादांचे म्हणजे उत्तरांचे जर तर तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल किंवा निकाल राखून ठेवण्यात येईल, गैरप्रकार जर आढळला तर. ओके, एकदम पारदर्शक परीक्षा घेतली जाणार आहे असं समाज कल्याण आयुक्तालयाकडून कालच नोटिफिकेशन आलेलं आहे. सोडवलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.5 गुणांचे ऋणात्मक गुण असणार आहेत, म्हणजे याला पण निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. तर परीक्षा दरम्यान जर उमेदवार जर काही संशयास्पद हालचाल किंवा वागणूक करताना आढळला असल्यास तो दोषी ठरवून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जाणार आहे. सर्वात महत्वाचं 0.5 मिळालेल्या मार्कामधनं एवढे मार्क तुमचं एक प्रश्न चुकला तर मायनस केलं जाणार आहे. MPSC प्रमाणे या समाज कल्याण परीक्षेकरिता पण निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. पडेत काय दिलेलं आहे, परीक्षा केंद्रात उमेदवारांना कोणत्याही व्यक्तिगत वस्तू जसे की इलेक्ट्रॉनिक उपकरणे, स्मार्ट वॉच, प्रतिबंधित वस्तू परीक्षार्थीकडे सापडल्यास त्या उमेदवारास परीक्षेत बसू दिले जाणार नाही. याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्याकडील परिपत्रक जे आलेलं आहे, दिव्यांगाकरिता आवश्यक त्या सर्व कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे. सदर प्रवेशपत्र तात्पुरते असून ते पदभरतीच्या अधिसूचनेत दिलेल्या पात्रतेच्या सर्व अटीच्या अधीन राहून गुणवत्ता यादी इत्यादीची मूळ प्रमाणपत्राची पडताळणी करताना न करता उमेदवारांनी अर्जात नमूद केलेल्या माहितीच्या म्हणजे नियुक्तीची हमी दिली जाणार नाही. तुम्हाला फक्त जे ऍडमिट कार्ड आलेले आहेत कालपासून बघा, आपण अपडेट पण दिली होती संध्याकाळपासून, त्या तुम्हाला लिंक पण उपलब्ध करून दिलेली आहे Telegram चॅनलला, OO अकॅडमीच्या Telegram चॅनलला ऍडमिट कार्ड संदर्भात हे Telegram चॅनल आहे आणि लिंक पण आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुमचं admit card, hall ticket download करू शकता. लॉग इन आयडी आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे. काल संध्याकाळी 5 वाजतापासून सुरू झालेले आहेत. काही पद ज्यांची परीक्षा सुरुवातीला आहे त्यांचे आता सध्या उपलब्ध झालेली असते, ज्यांची 19 तारखेला आहे त्यांचे अजून उपलब्ध झालेले नसते. त्यामुळे कोणाची कोणीच काळजी करण्याची आवश्यकता नाही. किंवा तुमच्या मेलला, ईमेल आयडीला इनबॉक्स किंवा स्पॅम बॉक्समध्ये, इनबॉक्स किंवा स्पॅम मध्ये मेसेज आलेला असेल बघा. तुमचं जर लॉग इन आयडी पासवर्ड जर विसरला असेल तर फॉरगेट करायचा आहे पासवर्ड, किंवा आठवत नसेल मेसेज मेल आठवत नसेल तर टेक्स्ट मेसेज पण आलेला आहे, त्याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. परत तुम्हाला महत्वाचं यामध्ये काय असणार आहे विषय, समाज कल्याण परीक्षा 2025-24 मध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली, 31 डिसेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची डेट होती. यामध्ये मराठी आहे 25 प्रश्न, त्यानंतर इंग्लिश 25 प्रश्न आहेत, बुद्धिमत्ता. आता मागच्या परीक्षेचा जर अनुभव घेतला तर आपल्याला बुद्धिमत्तेवरती जास्त प्रश्न, म्हणजे आता गणित पण विचारलं जातं परंतु बुद्धिमत्तेला जास्त प्रश्न विचारले जातात. 25 पैकी 18-19 प्रश्न बुद्धिमत्ता आणि गणिताचे, बाकी उरलेले क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर जीके चे 25 प्रश्न आहेत. असे एकंदरीत तुमचा 100 मार्काचा पेपर असणार आहे. 200 गुणाकरिता एक प्रश्न 2 गुणाकरिता असणार आहे. तर याचा आपल्याला डिटेल टॉपिक लिस्ट सांगितलेली आहे. तसं अभ्यासाचं नियोजन, शेवटच्या दिवसात अभ्यासाचं नियोजन काय करायचं आहे त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी बघून घ्यायचं आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये जी समाज कल्याण संदर्भात तुम्हाला बॅच सांगितलेली आहे, फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, गृहपाल का संरक्षण अधिकारी, परिवीक्षिका अधिकारी या सर्व पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच 555 रुपयामध्ये अवेलेबल असणार आहे. याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच का जॉईन करायची आहे तुम्हाला? आता 200 पैकी जर तुमचे 130च मार्क येत आहेत, त्यापेक्षा वर मार्क जात नाहीत किंवा वाढत नाहीयेत, टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे किंवा तुम्हाला टाइम मॅनेजमेंट आहे. आणि सर्वात महत्वाचं जे महत्वाचे टॉपिक आहे त्याच्या ट्रिक्स 8 ते 10 दिवसामध्ये, ज्यांच्या आता परीक्षा 2 तारखेला आहे त्यांच्याकरिता पण आपण फी कमी घेणार आहोत. ज्यांची 19 तारखेपर्यंत आहे त्यांच्याकरिता 555 असणार आहे. सर्व विषयाच्या मराठी असेल, सामान्य ज्ञानचा असेल, इंग्लिशच्या या सर्व विषयाच्या शॉर्ट ट्रिक्स आणि महत्वाचे टॉपिक एक स्वरूपामध्ये तुमचं रिव्हिजन होणार आहे. याकरिता तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जे अपडेट दिलेले आहे त्याबद्दल लाईक करायचं आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं, कारण नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवरती लगेचच मिळणार आहे. ओके, thank you सर्वांना आणि तुमच्या परीक्षेकरिता ऑल the best. सर्वांना शुभेच्छा. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.